नमस्कार मी पंजाब डक आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आणखीन चोवीस ऑगस्ट आज पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही काय करा आणखीन चार दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या आपण तोपर्यंत काय होणार आहे राज्यात ह्या चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे थोडं वारं सुटल पण हे अंदाज लक्ष येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट एकोणतीस आणि तीसच्या च्या दरम्यान राज्यात सुरुवात सांगायची झाली तर सत्तावीस ऑगस्ट पासून घेऊ सत्तावीस ऑगस्टमध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे तो पाऊस काय होणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड ह्यापर्यंत काय होणार आहे सत्तावीस तारखेला तिथपर्यंत तो पाऊस सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला काय होणार आहे तो पाऊस परत थोडा काही भागात मराठवाड्यामध्ये देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण त्याच्यानंतर काय झालं की अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की अठ्ठावीस तारखेला म्हणजे पूर्व विदर्भात सहा पश्चिम अकरा जिल्ह्यात ते ओलांडून परत काय होणार आहे मग नंतर ते पाऊस परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा इकडं जळगा जळगाव जर्ग, त्याच्यानंतर इकडं सोलापूर तिथपर्यंत जाणार म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान आणि तसा तो पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगली सातारा कोल्हापूर अहिल्यानगर आणि त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार जळगाव ह्या पट्ट्यामध्ये ते पट्ट्यापर्यंत जाणार आहे म्हणजे हे लाग म्हणजे सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडे म्हणजे पडणार पण माग जसं पडला तेवढं प्रमाण राहणार नाही म्हणून हां लक्षात तसा पाऊस पडणार आहे फक्त कधी की काय होणार आहे म्हणजे अठ्ठावीस तारखेला एकदा आणि तीस तारखेला एकदा तर तीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की की म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी त्याच्यानंतर लातूर त्याच्यानंतर ला ला काय होणार आहे इकडं जा जालना इकडं जालना त्याच्यानंतर बुलढाणा अमरावती अकोला म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तीस एक तारखेला काय होणार आहे थोडा तीस तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार पा। पा। आहे सारखा म्हणजे रिमझिम रिमझिम पण जोरात राहणार आहे हे लक्षात फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त आणि काही भागामध्ये काय होणार पण हे सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे म्हणून हे लक्षात पण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीसचा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं ला, लातूर धाराशिव इकडं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर आहिनगर ह्या भागामध्ये तिकडे जाणार आहे म्हणून हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे पूर्वी दरबार पश्चिम विदरबार त्याच्यानंतर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये जरा जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा ज्या शेतकऱ्यांची फवारणीची कामे असतील तर तो फवारणी करून घ्या खतं घालायचे तर खतं घालून घ्या त्याच्यानंतर काय होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आणि त्याच्यानंतर कोल्हापूरवाले त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर सांगली त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की काय झालं तिकडं म्हणजे एवढा काही मोठा पाऊस येणार नाही ना ना पुरी पूर परिस्थिती काही निर्माण होणार नाही त्याच्यामुळं पुणेकरांनी लातूर नांदे ना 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 आपलं कोल्हापूरकड कोल्हापूर सांगली साताराकडल्या शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही कारण की तुम्हाला सांगितलं होतं एवढा काही पाऊस नाही पण तरी पण राज्यात काय होणार रा? आहे आज जरी समजा चोवीस ऑगस्ट असला तर चोवीस पंचवीस सव्वीसच्या दरम्यान काय होणार आहे स्थानिक वातावरण समजा तुम्हाला सांगतो की समजा संगमनेर झालं समजा आहिल्या नगर भागामध्ये स्थानिक वातावरण समजून काही ठिकाणी तुरळक ठुळक ठिकाणी पाऊस पडणार आहे एकदम असा पाऊस बंद होणार नाही म्हणून ह्या अंदाज लक्षात मुंबईला देखील एवढा काही खूप मोठा पाऊस नाही म्हणून हे लक्षाचं फक्त मग आता तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्या हो की राज्यात सांगायचं झालं तर अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस तारखेला मात्र पावसाचं थोडं जास्त प्रमाण राहील पण असं एवढं काही मुसळधार नसणार आहे अतिमुसळधार नसणार आहे फक्त पाऊस येणार फक्त जास्त प्रमाण मात्र तुम्हाला सांगू इच्छितो की जास्त प्रमाण हिंगोली जिल्ह्यामध्ये समजा रिसोड वाशिम मेकर ह्या पट्ट्यामध्ये जरा झिंगोलीकडे जरा जास्त प्रमाणात राहणार आहे म्हणजे अकोला तिकडल्या भागामध्ये जास्त राहणार आहे म्हणून हे लक्षात आणि सांगायचं झालं तर आ... म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे एवढं काही राहणार फक्त शेताच्या पाणी बाहेर निघणार आहे थोरफार वाड्याला पाणी येईल असं राहणार आहे पण राज्यात सांगायचं झालं तर असा एवढा काही मोठा पाऊस नाही त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तर मग मोठा पाऊस कधी येणार तर परतीचा पाऊस काय होणार आहे दहा तारखेच्या नंतर कसं असतं दररोजची दहा तारखेनंतर परतीच्या पावसाला सुरुवात होत असते तर दहा नंतर मग राज्यात जरा दहा ते पंधराच्या दरम्यान म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात चांगला पाऊस येण्याची एक चांगली शक्यता आहे त्याचा आपण अंदाज नंतर देऊ पण राज्यात मात्र तुम्हाला सांगू इच्छितो की परत सांगतो आज आहे चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही शेतीचे कामं करून घ्या कारण की राज्यात सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस एकोणतीस आणि तीसच्या च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा खूप काही मोठा नाही भाग बदलत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा तर कर्नाटकच्या भागात आपण मागच्या अंदाजात तिकडच्या त्या भाषेतून त्यांना सांगितलं की की तुम्हाला सव्वीस तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे पण सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान तेलंगणा कर्नाटक आंध्र प्रदेश मध्ये तिकडे देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून तेलंगणा कर्नाटकचे सर्व शेतक बेळगावचे मंगसुर त्या भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा पण त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो तीस एक, एक सप्टेंबर दोनच्या दरम्यान सांगायचं झालं तर गुजरात राजस्थान आणि मध्य प्रदेश तिकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राचा पावसाचा आप जोर कमी होणार आहे म्हणून हे लक्षायचं सध्या तरी महाराष्ट्रात असं एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात फक्त आता मध्ये सत्तावीस ते तीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस च्या दरम्यान तेवढाच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात अचानक वातावरण बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद अँड प्रेस द